या अनेक दिवसापासून मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. आज भारतीय जनता पार्टीवर मराठा समाज पंच्याण्णव टक्के नाराज आहे. ते खासदार इकडं येतच नाहीत.
अत्यंत मागासलेला मराठा समाज आहे, त्यानं योग्य आहे आणि शासना ह्या मराठा समाजाची केली आणि शिवाजी महाराजाची शपथसुद्धा त्यांनी घेऊन आरक्षण दिलेलं नाही. भाजप सरकारनं सर्व जनतेची फसवणूक केलेली आहे. एवढी प्रचंड महागाई.
मग ते बळी किती घ्यायचे मराठा समाजाचे, जेवढे बळी पाहिजे तेवढे आम्हाला एक वेळ सांगावं त्यांनी.
हे सरकार झोपेत आहे का? त्यांचं डोकं ठिकाण्यावर नाही काय? इतिहास घडवायचा असतो तिथं मराठ्यालाच उभं करावं लागतं.
स्पर्श करून शपथ घेऊन जर त्यांनी जे गुन्हे नोंदवले ते मागे घेतो म्हणजे ते पण आत त्याचा सपडा साफ केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाहीत.
जय शिवराय. आपण मराठ्यांच्या मनात चाललंय का या भागामध्ये आज आपण ऐतिहासिक शहर कंधार इथे आहोत. कंधार हा नांदेड जिल्ह्यातील तालुका असला तरी हा लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये असतो. येथील मराठ्यांना काय वाटतंय जाणून घेण्यासाठी आपण येथील मराठ्याकडे आलेलो आहोत. नेमकं काय वाटतंय जाणून घेऊया. काय सांगाल सर, आपल्या मनामध्ये काय चाललंय?
त्या अनेक दिवसापासून मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यामध्ये आदरणीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे नेतृत्व स्वीकारलेलं आहे त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सकल मराठा समाज पंच्याण्णव टक्के मराठा समाज आजही मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. पाच टक्के कोण आहे जे राजकीय उभं टाकलेले आहेत, निवडणुकीला उभं टाकलेले आणि त्यांच्यासोबतचे, फक्त हे जर वगळता पंच्याण्णव टक्के समाज आजही जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. आणि लातूर लोकसभेमध्ये ज्या लोकांनी मराठ्यांवर लाठीचार्ज केला, ज्या लोकांनी आरक्षणाचं गाजर दाखवून मराठ्यांची वाशीमध्ये फसवणूक केली, त्या पक्षाला म्हणजे जवळपास भारतीय जनता पार्टीवर मराठा समाज पंच्याण्णव टक्के नाराज आहे आणि त्यांना याचे पडसाद हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या निकालमध्ये त्यांना जाणून येतील आणि भेटून येतील. तसे दुसरी गोष्ट, या लात या लोहा कंधार हा लातूरमध्ये घातलेला आहे, ते खासदार इकडं येतच नाहीत. म्हणजे आमची या भागाची आणि त्यांची ओळखच नसते. हाही त्याच्यावर इफेक्ट आहे आणि शंभर टक्के मराठा फॅक्टर यावेळेस नक्कीच चालणार एवढं या ठिकाणी मी सांगतो.
काळा काळाच्या योगामध्ये मराठा समाज सर्व शेतीवर अवलंबून असल्यामुळं हा औद्योगिकरण जसं जसं झालं तसं तसं मराठा समाजाची शेतीवर करणाऱ्या प्रत्येक माणसाची पिछेहाट झाली आणि अत्यंत मागासलेला मराठा समाज आहे. मराठा समाजाच्या मुलांची गुणवत्तासुद्धा आहे. अगदी नव्वद नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क घेऊनसुद्धा मराठाच्या मराठा समाजाच्या मुलं नोकरीवर लागत नाहीत. अगदी पंच्याण्णव टक्के मार्काची मुलंसुद्धा शेतीवर काम करतात आणि शेती हे अवकाळी पाऊस, कधी पाऊस पडतो कधी पडत नाही, ह्या निसर्गाच्या अवकृपेमुळं एवढा काही मागासलेला समाज झालेला आहे. अगदी त्यांना कसल्या लग्न करायचं असेल तरी लग्न होत नाहीत, कसल्याच प्रकारचं त्यांना कशाला काही लागत नाही. त्याच्यामुळं मराठा समाजाला आरक्षण देणं योग्य आहे. आणि इतकी फसवणूक ह्या सरकारनी स ज्या सत्तेमध्ये बसलेला सरकार आहे त्यांनी एवढी फसवणूक शासना ह्या मराठा समाजाची केली. अगदी शिवाजी महाराजालासुद्धा डावावर लावलं, शिवाजी महाराजाची सुद्धा शपथ घेतली आणि शिवाजी महाराजाची शपथसुद्धा त्यांनी घेऊन आरक्षण दिलेलं नाही. जरांगे दादाची फसवणूक केली, सर्व समाजाची फस फसवणूक केली. एवढंच नव्हे तर ह्या भाजप सरकारनं सर्व जनतेची फसवणूक केलेली आहे. एवढी प्रचंड महागाई, एवढं शेता शेतीमधले जेवढे काही हे आहेत, खतं आहेत, बियाणे आहेत, अवजारे आहेत, ह्याच्यावर सुद्धा अठरा अठरा छत्तीस छत्तीस टक्के जी एस टी लावलेली आहे. चार हजाराचा माल घेतला तर चारशे पाचशे रुपये जी एस टी जाती. काल वीस हजाराचे पाईप घेतले, त्याच्यामध्ये छ तीन हजार सहाशे रुपयाची जी एस टी गेली. एवढे तीन वेळा शेत शेतकऱ्याला जी एस टी भरावं लागते. अन्नधान्य खरेदीमध्ये, कापड खरेदीमध्ये, शेतीच्या अवजारा खरेदीमध्ये, ह्याच्यामध्ये हा समाज पिचल्या गेलेला आहे. आणि भविष्यकाळात जर मराठ्याला आरक्षण दिलं नाही तर मनोजदादाच्या नेतृत्वाखाली आणखी ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून ह्या राजकर्त्याला धडा शिकविल्याशिवाय समाज राहणार नाही. आणि ह्याचे प्र तीव्र पडसाद आता ह्या येणाऱ्या ह्या लोकसभेच्या निकालामध्ये तुम्हाला चार जूनला पहा, ह्याच्यामध्ये निश्चितच दिसणार आहेत. माझी विनंती आहे शासनाला कळकळीची की आपण मराठा समाजाला न्याय देऊन त्यांना उपकृत करावं, एवढंच आमचे हात जोडून विनंती आहे.
विषयी मराठा समाजाला आज आरक्षणाची अत्यंत सर्वात महत्त्वाची गरज आहे. जे सोळा टक्के सुरुवातीला त्यांनी दिलं होतं, त्याच्यानंतर तेरा टक्के आलं, त्याच्यानंतर दहा टक्के आलं आणि आमचे एवढे मोठ्या प्रमाणात तरुण आत्महत्या करत आहेत. सरकारला अजून आत्महत्या बळी किती घ्यायचे? मराठा समाजाचे जेवढे बळी पाहिजे तेवढे आम्हाला एक वेळ सांगावं त्यांनी. या कंधार आणि लोहा तालुक्यातून आम्ही एकदाच आमचे सगळेजण तरुण जेवढे आहोत तेवढे देऊ आणि तेव्हा आरक्षण भेटेल काय, असा पण आम्हाला प्रश्न आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बाकी सगळ्या गोष्टी असतील, मराठा समाजासाठी एवढा मोठा मुद्दा असताना सुद्धा त्यांनी आमची धडधडीत फसवणूक केली. त्याबद्दल यांचं जी भूमिका असेल ती स्पष्ट करावी आणि मराठा समाजाला येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या अगोदर मराठा समाज आमची मराठा समाजाची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. जो कोणी मराठा समाजाला विरोध केला असेल त्यांच्या विरोधात मराठा समाज ठाम आहे.
मराठा समाजाबद्दल सरकार विरोधात रोष भरपूर आहे. आंतरवाली सराटीमध्ये शांततेच्या मार्गानं मनोजदादा जरांगे पाटील उपोषण करत होते. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री होते. त्यांच्या आदेशानुसार अमानुष लाठीमार बा आमच्या लेकराबाळावर, मुलाबाळावर झाला. आळंदीमध्ये वारकऱ्यावर अमानुष लाठीमार झाला. शेतकऱ्या आज दिल्लीच्या येशीवर शेतकरी आंदोलन करत आहेत, त्यांना नाही मिळत नाही. हे सरकार झोपेत आहे का? त्यांचं डोकं ठिकाणावर नाही काय? आता त्यांचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी मराठ्यालाच उभा टाकणार. जिथं इतिहास घडवायचा असतो तिथं मराठ्यालाच उभं करावं लागतं. आणि आम्ही सरकार विरोधात यावेळेस ठामपणे उभा आहोत आणि जरांगे पाटील म्हणतील त्यांनाच मतदान करणार, दुसरं कुणाला करणार नाही. आता हे तर झाकी आहे लोकसभेची, विधानसभा बाकी है, जब तो सुपड़ा साफ हो जाएगा उनका.
आता मला सांगायचं म्हणजे सर्वप्रथम जय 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 शिवराय. या महाराष्ट्र सरकारला आमची विनंती आहे की यांनी ज्यावेळेस वाशीला आमचा मनोजदादा जरांगेच्या नेतृत्वाखाली आमचा मोर्चा गेला त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजाची आण घेऊन छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला स्पर्श करून शपथ घेऊन जर हे ठराव घेऊन जर ते पारित करीत नाहीत, खोटे गुन्हे आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर त्यांनी जे गुन्हे नोंदवले ते मागे घेतो म्हणजे ते पण आज आजपर्यंत घेतले नाहीत. आणि अशा प्रकारचं जे त्या सरकारचं लवाड बोलण्याचा धंदा आहे, ते आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. आता तर हे लोकसभा आहे, या लोकसभेमध्ये पूर्ण ताकदीनिशी आम्हाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्याला त्याचा सपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि गप बसणारसुद्धा नाही. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मनोजदादाच्या नेतृत्वाखाली पुऱ्याला पुरा विधानसभा लढून त्याचा सपडा साफ केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाहीत, एवढंच मला या ह्याच्यातून सांगायचं आहे. आणि प्रत्येक मालाला हे दोन हजार देतो, राशन फुकट देतो, गॅस फुकट दिला, पण त्याची किंमत काय केली हे सर्वसामान्य जनतेला आज भरडून टाकालेत. याच्याकरता या गव्हर्मेंटचं आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्हाला आमच्या शेतीमालाला भाव पाहिजे, रास्त ते बी हमी भाव पाहिजे. शेतकऱ्याच्या लेकरायला जर शिकायचं असेल तर शेतीवर शिक्षण होत नाही, गोरगरीब जनतेला तेवढी फीस भरू शकत नाही, म्हणून त्याच्याकरता आम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे आणि ते लढा आम्ही आजपर्यंत लढालो. आमचे कितीतर मावळे आज आत्महत्या केलेत, ते कोणामुळं केले? या उदासीन सरकारमुळं केलेत. त्याचा कोण जिम्मेदार आहे? आणि आमच्यावरच पुन्हा खोटे गुन्हे नोंदवतो आणि पुन्हा आमच्यावरच आम्हाला डाबण्याचा प्रयत्न करतो, हे आम्ही सहन करणार नाही, एवढंच आम्हाला या शासनाला सांगायचं आहे. आत्ताच्या लोकसभेमध्ये जर हे जर तुम्हाला बघायचं असेल तर लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर जर आम्हाला ओबीसीमधून आरक्षण नाही दिलं तर तुमचा हायतेही सपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला ह्याच्यातून सांगायचं आहे.
मराठ्यांचा गावगाड्यामध्ये सर्व समाजाला घेऊन चालण्याचा, सर्व समाजाचं रक्षण करण्याचा, अनेक अडचणी अडीअडचणीमध्ये मित्राचा असेल किंवा आपल्या सगळ्या सोयऱ्याचा असेल, त्यांना अत्यंत तळमळीनं त्याच्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं फार मोठं योगदान ह्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि भविष्यामध्ये राहणार आहे. अगदी सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याचा एक इतिहास मराठाला छत्रपती शिवाजी महाराजांना शिकविलेला आहे. शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन हा समाज सर्व समाजाला सोबत घेऊन अगदी गुन्ह्या गोविंदानं गावगाडा चालवितो आणि कसल्याच प्रकारचं कोणाला संकट असेल, कोणाला दुःख असेल, कोणतं लग्न कार्य असेल, अनेक गोष्टी असतात, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मराठी समाज धावून जातो आणि त्यांना वेळोवेळी मदत करतो. हे ह्या मराठवाड्याची ख्याती आहे.
अ, नक्कीच आपण अ, मतदारसंघामध्ये सगळे सगळीकडे फिरतोय. प्रत्येक तरुण असतील, युवक असतील, यांच्या संतप्त भावना या सरकारच्या विरोधामध्ये दिसत आहेत. Sachin Solanke, news play, Latur.